Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने आज महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन ह्या चांदवड शहरामध्ये निवेदन याच्यासाठी देण्यात आलेलं आहे, कारण की ह्या सर्व लोकांनी, ह्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सर्व लोकांना वाढीव लाईट बिलं दिलेले आहे. तर या लोकांनी वाढीव लाईट बिलं भरायचे कसे, असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या लोकांना चांदवड शहरामध्ये प्रचंड विरोध होता, त्या स्मार्ट मीटर बसू नका, स्मार्ट मीटर बसू नका, कारण तिथे रिडिंग फास्ट आहे. तर या लोकांनी लोकांना न जुमानता ते स्मार्ट मीटर फिट करण्यात आले आणि आज लोकांना 14,000 रुपये लाईट बिल आलेले आहे, काहींना 18,000 रुपये लाईट बिल आलेले आहे, काहींना 15,000 रुपये लाईट बिल आहे. का या लोकांचे MIDC चालता का फॅक्टरी चालता या चांदवड शहरामध्ये? या महावितरण अधिकाऱ्यांचा सर्व संपूर्णपणे भोंगळ कारभार चालू आहे आणि ह्या लोकांना वाढीव लाईट बिल दिल्यामुळे ह्या लोकांनी भरायचे कसे, हा एक प्रश्न यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. तर लवकरात लवकर या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तुम्ही जे लाईट बिल असेल, रीतसर असेल, ते लाईट बिल तुम्ही घ्या आणि लोकांना जे लाईट बिल असेल ते देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.